कुंभ राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील जुलै महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे कुंभ राशीच्या जातकांवरती त्याचे होणारे परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं सहा जुलै या दिवशी शुक्र ग्रह कर्क राशीमध्ये येतोय. बारा जुलै या दिवशी मंगळ ग्रह वृषभ राशीमध्ये येतोय. सोळा जुलै या दिवशी सूर्य ग्रह कर्क राशीमध्ये येतोय. एकोणावीस जुलै या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये येतोय आणि महिन्याच्या अगदी शेवटी म्हणजे एकतीस जुलैला शुक्र ग्रह सिंह राशीमध्ये आपलं वास्तव्य करतोय. ज्या वेळेला हे ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील त्यावेळेला कुंभ राशीच्या जातकांवर याचे परिणाम काय होतील या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही शंका, समाधान प्राप्तीचे जर आपल्याला अपेक्षा असेल, म्हणजेच आपल्या जीवनामध्ये अनेक समस्या तयार होतात, मुलांचं शिक्षण झालंय, कुठलं करिअर निवडावं, मी व्यापार करावा की नोकरी करावी, खूप दिवस झालेत विवाहाला, संतती होत नाहीये, खूप दिवसापासून नवीन घर घेण्याचा प्रयत्न करतोय, अडचण येते आहे, विवाह निश्चित झाला की काहीतरी अडचण येऊन त्यामध्ये तो विवाह लांबला जातो किंवा विवाहाचे योगच माझ्या पत्रिकेला येत नाहीये, काय करावं प्रश्नचिन्ह. आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करू शकतात. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला मार्गदर्शन करतील. नक्कीच तुमच्या जीवनात होणारा त्रास याची तीव्रता कमी होईल. कुंभ राशी प्रथम स्थान लग्नस्थान. या लग्नस्थानामध्ये शनिग्रह स्वराशीचे विराजमान आहेत. शश नावाचा पंचमहापुरुष योगापैकी एक राजयोग इथे तयार झालेला आहे आणि बुध ग्रहाची सप्तम दृष्टी ही या लग्नस्थानावरती पडते आहे आणि ती कधीपासनं एकोणावीस जुलै दोन हजार चोवीस पासनं. मग याचे परिणाम काय असणार आहे, तर सगळ्यात प्रथम महत्त्वाचं, जे उपवर झालेले आहेत, ज्यांचं वय खूप झालं होतं, विवाह जमायला ज्यांना अडचणी येत होत्या, त्या विवाहाच्या त्यांच्या जीवनातल्या अडचणी कमी होतील आणि या महिन्यामध्ये विवाहाचे मार्ग त्यांचे मोकळे होणार आहेत. म्हणजेच ज्यांचं वय अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस झालंय किंवा ज्या लोकांनी विवाहाची अपेक्षा सोडून दिली होती, अगदी काही काही छत्तीस, अडतीस, चाळीस वयापर्यंत, असे जर कुंभ राशीचे जातक असेल तर त्यांच्या जीवनामध्ये आनंदाचा क्षण येण्याचे योग आहेत.
याचबरोबर लग्नी शनी असल्यामुळे नवीन विचार, उच्च विचारशक्ती, नवीन व्यापाराचे योग तेही उत्तम आहे. द्वितीय स्थानामध्ये राहू ग्रह विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा चतुर्थ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. गुरु आणि मंगळ हे दोन ग्रह ज्या वेळेला युती करतात यावेळेला गुरुचा हा जो काही प्रभाव आहे हा मंगळावरती जास्त प्रमाणात प्रभाव करत असतो आणि मंगळ ग्रह अग्नितत्व असल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये नोकरीतनं पैसे कमवण्याचे योग आलेत. मग ती कोणती असू शकते? हॉटेल व्यवसाय असेल, एखादं भोजनालय असेल किंवा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये काही स्पर्धा परीक्षांसाठी प्रयत्न करत असाल तर त्यामध्ये तुम्ही यशस्वी होणार आहात. पोलीस असेल, लष्करी क्षेत्र असेल, इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर असेल, I T computer क्षेत्रामध्ये हा योग पुढे जाण्यासाठी अतिशय उत्तम आहे. याचबरोबर वैद्यकीय व्यवसाय, डॉक्टर असेल, एम बी बी एस असेल, कुठलं सर्जन व्हायचं असेल, नक्की तुम्ही प्रयत्न करा, यशस्वी आहात. तृतीय स्थान, या स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. द्वितीयाचा तृतीयाचा मालक चतुर्थात विराजमान होणे म्हणजे स्वकष्टानं वास्तू घेणे, स्वकष्टानं वाहन घेणे, स्वकष्टानं जमीन घेणे. बाकीच्यांना वाटतंय की हा कुठल्याही प्रकारचं काम न करता एवढी प्रगती कशी होते, पण त्यांना माहिती नाहीये की तुमच्या कष्टाचं केलेलं चीज हे तुम्हाला आता पाहायला आणि अनुभवायला मिळत आहे. चतुर्थ स्थान, या चतुर्थाचा मालक शुक्र ग्रह हा षष्ठ स्थानामध्ये गेलेला आहे आणि या स्थानामध्ये म्हटल्याप्रमाणे मंगळ आणि गुरु या दोन ग्रहांना युती केलेली आहे. मग चतुर्थेश ज्या वेळेला षष्ठ स्थानामध्ये जातो ना मित्रांनो, त्यावेळेला आपल्या आईच्या प्रकृतीला त्रास होण्याचे योग जास्त असतात. त्यांना डॉक्टरकडे जाण्याचे योग या महिन्यात येणार म्हणजे येणार आहे. मग अंगावरती त्रास काढू नका, दुखणं काढू नका. त्यांना त्रास जर होत असेल तर चांगल्या प्रकारे त्यांचा आपण उपचार केला पाहिजे, जेणेकरून त्यांची प्रकृती चांगली होईल, त्रास त्यांना होणार नाही. याचबरोबर तुम्हाला वस्तू काही कुठली नवीन घ्यायची असेल यासाठी मदत तुमचे मित्र आणि मातुल घराण्याचे लोक करतील, ही गोष्टही बाकी तेवढीच खरी. याचबरोबर पंचमस्थान, पंचमाचा स्वामी बुध आहे आणि तो सप्तम स्थानाला विराजमान झालेला आहे. मग अशी ग्रहस्थिती ज्या वेळेला असते त्यावेळेला मनाप्रमाणे विवाह हा शंभर टक्के ठरलेला असतो. लग्नानंतर राहिलेलं शिक्षण पूर्ण होतं, विवाहानंतर तुम्हाला नोकरीचे योग येतात, विवाहानंतर तुम्ही ठरवलेलं ध्येय पूर्ण होतं. असं या महिन्याचं ज्योतिष तुमच्या कुंभ राशीच्या लोकांना सांगत आहे. याचबरोबर मित्रांनो, पत्रिकेमध्ये षष्ठ स्थानामध्ये शुक्र आणि सूर्य या दोन ग्रहांची युती झालेली आहे. सहा जुलैपासून शुक्र ग्रह षष्ठात आहे आणि सोळा जुलैपासून तिथे सूर्यग्रह येणार आहे. मग तुमच्या ऑफिसमध्ये तुम्ही जिथे कुठे काम करताय किंवा तुमच्या अवतीभोवती एखादा तुम्हाला जोडीदार तुमच्या आयुष्याचा मिळण्याचे योग इथे दाखवत आहे. म्हणजे थोडक्यात काय, प्रेम प्रकरण होऊन विवाह होण्याचा योग. फक्त अति आहारी न जाता विवाहाचा जर निर्णय घेणार असेल तर पुढे जा, अन्यथा तुम्ही फसू शकतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. नोकरीसाठी उत्तम कालखंड आहे, नोकरीला लागण्याचे योगही अतिशय उत्तम आहेत. सप्तम स्थान येथे बुध ग्रह विराजमान झालेला आहे एकोणावीस जुलैपासून. या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा षष्ठ स्थानामध्ये गेलेला आहे. आत्ताच सांगितल्याप्रमाणे आपला जोडीदार कोण होऊ शकतं? मातुल घराण्याकडनं आपलं लग्न निश्चित केलं जाऊ शकतं. मित्राची बहीण किंवा मित्र आपला फ्रेंड जो म्हणून आतापर्यंत होता तोच आपला जीवनसाथी होऊ शकतो. कामाच्या ठिकाणची व्यक्ती आपली पार्टनर म्हणून आपल्या जीवनामध्ये येऊ शकते. याचा आनंद तुम्हाला अतिशय उत्तम असणार आहे. भागीदारीमध्ये केलेला व्यवसाय मित्राबरोबर यश देणारा, विजय देणारा ठरणार आहे. अष्टमस्थान, या अष्टमस्थानाला आयुष्याचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा सप्तमात गेला आणि ते केतू ग्रह विराजमान आहे. अष्टमेश ज्या वेळेला सप्तमात जातो तर आपल्या भागीदार किंवा आपल्या जोडीदाराकडनं धनप्राप्तीचे योग. मग एखादा व्यवसाय टाकला होता, त्याच्यातनं आपण पैसे टाकले पण रिटर्न येत नव्हते, ते या महिन्यात यायला सुरुवात होतील. किंवा मग आपल्या पत्नी असेल तिला तिच्या वडिलांकडनं काही धनसंपत्ती किंवा काही जमीन जागा मिळणार असेल त्यामुळे पण तुम्हाला आनंद होईल. किंवा तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कोणाबरोबर भागीदारीत केलेला व्यवसाय जो आता पूर्ण लॉस गेला होता, बंद करायची वेळ होती, या महिन्यात काहीतरी आर्थिक स्थिती उत्तम झाल्यामुळे तुम्ही त्या व्यवसायाला कंटिन्यू कराल, ही गोष्ट महत्त्वाची आहे. भाग्यस्थान ज्याला नवमस्थान म्हणतात, स्वामी शुक्र ग्रह षष्ठामध्ये गेलेला आहे. भाग्य षष्ठात जाणं, भाग्यानं नोकरी लागणं, पूर्वी दोन पाच महिन्यापूर्वी दिलेली आपण मुलाखत असेल, इंटरव्ह्यू असेल, त्यामध्ये यशस्वी. याचबरोबर तुम्ही स्वतःचं ब्युटी पार्लर असेल, डायमंडचं दुकान असेल, याचबरोबर तुम्ही ज्वेलरीचं दुकान असेल, कपड्यांचा काही व्यवसाय असेल, लेडीज गारमेंट्स असेल, वेअर हाऊस असेल, याचबरोबर आकर्षण करून घेणारं सुगंधाचं, सौंदर्याचं, याचबरोबर मेकअपचे काही तुम्ही गोष्टी विकायला आणलेल्या असतील तर त्यामध्ये तुम्हाला मोठी धनप्राप्ती आहे. दशमस्थान याला कर्मस्थान म्हटलं गेलेलं आहे आणि विशेष म्हणजे या कर्मावरती गुरुची आणि स्वतः त्या स्थानाच्या मालकाची मंगळाची सप्तम दृष्टी विराजमान झाली आहे. स्थान अतिशय पक्क आहे. एखाद्या संरक्षक खात्यामध्ये तुम्ही आर्मीमध्ये लष्करात काम करत असाल तर तुम्हाला बढती मिळण्याचा योग, पोलीसमध्ये असाल तर पी एस आय, त्याचबरोबर असिस्टंट पोलीस कमिशनर किंवा कमिशनरचा दर्जा मिळणं, तुम्ही जर मंत्रालयात काम करत असाल तर कॅबिनेटसारखं मुख्य पद मिळणं, एखादी मोठी जबाबदारी मिळणं, एखाद्या संस्थेमध्ये असाल तर तुमची बढती होऊन प्राध्यापक किंवा उपमुख्याध्यापक, मुख्याध्यापक यांसारख्या गोष्टी अनुभवायला कुंभ राशीच्या लोकांना या महिन्यात उत्तम योग आहेत.
एकादश स्थान लाभाचं स्थान आहे. स्वामी गुरुदेवता चतुर्थात आहे. आईकडनं विशेष मदत, वडिलांकडनं विशेष मदत, सर्वांकडनं मदतीचा ओघ चालू राहणार आहे. चांगल्या कामासाठी तो खर्च करा. व्ययस्थान ज्याला मोक्षस्थान म्हणतो, खर्चाचं स्थान म्हणतो, स्वतःसाठी परिवारासाठी या महिन्यात मोठा खर्च होणार आहे आणि तो करावा लागेल. आपल्यासाठी शुभ अंक अकरा आहे, शुभ रंग नारंगी आहे. कुठल्या दिवशी तुम्ही चांगल्या कामाची सुरुवात कराल? एकवीस तारीख, बावीस तारीख, तेवीस तारीख आणि चोवीस तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत की ज्या दिवशी तुम्ही काम टाळायचं आहे? तर नऊ आणि दहा तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, या मंत्राचा आपण जप करा, नक्की आपल्या अडचणी, आपला त्रास कमी होईल. मंत्र आहे ओम शराम श्रीम श्रौम सह चंद्रमसे नमः. या मंत्राचा आपण जप करा, नक्की आपण पुढे जाल. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.